नमस्कार मंडळी, मी विजय निकम पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच मी सकाळी गावी आलो आहे. आमच्या गावात अविनाश दादा आहे, त्याचा वाढदिवस आहे. तो पण सकाळी गावी आला आहे आणि आम्ही पण आलो आहे. त्याला माहिती नाही आम्ही आता आज त्या वाढदिवस साजरा करणार होते. तर आम्ही जातो आता माणगावला. माणगाव जाऊन केक वगैरे घेऊ आणि घरी जाऊन संध्याकाळी केक कापू. तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ काढतोय. गावी जायला भेटला नाही, त्याच्या वाढदिवसापासून सुरुवात करू आपण. तर मग जाऊ आता. तर माझ्यासोबत पार्थ आहे आणि ऋषभ आहे आणि समोर दिसतोय तुम्हाला रायगड दिसतोय. हे बघा, आता एवढं दिसत नाही, थोडा थोडा दिसतो पण व्हिडिओमध्ये एवढं दिसणार नाही. तर आता मी मोरब्याला जातोय, मोरब्यावरून माणगावला केक वगैरे घेऊन मग घरी जाणार.
ही करायची.
तर आम्ही मोरब्याला पोचलोय. आता वाजले तर 6 वाजलेत, तरी पण गावाला ऊन आहे आणि गरमी खूप आहे. आम्ही दुपारी जरा बाहेर पडणार होतो, बाहेर फिरणार होतो, पण काय गरमी खूप आहे म्हणून बाहेर गेलो नाही. तर 6 वाजले तरी पण थोडा ऊन लागतोयच.
बघ का बघ, आरशात ना झाला बघ.
काय रे
हा मोरबा आहे. तू काय वारे तू करते अभिमान.
आता इकडनं हा चालू कर, मारतो ना तो.
तर आलो आता आम्ही माणगावमध्ये. हा आपला माणगाव आहे.
एलिव्हेटरला कुठे
हे माणगाव स्टँड
तुमचं
होणार. तर ट्रॅफिक ते जाम आहे.
मानगाव ट्रॉफी ना असं कधी बघ समजणार.
माणगाव रिक्षा स्टँड, हा माणगाव ST stand.
आता नवीन बांधकाम चालू आहे.
गरमी होते, थंड पितोय, हिशोब घेतोय.
ए एक हे तरी काढ विजय,
काय
काढ फोटो काढ, चल
आपला मस्त.
फोटो काढ.
केक शॉपमध्ये घुसतो, त्याला कुठला केक आवडतो याला काय माहिती नाही. बघ नी मला आवाज दे.
कांची काय बोललो
हा 330 वाला आहे. हे पहिले चार 330 वाले आहे.
व्हाईट
330 वाला आहे.
आणि खालच्यांचे
खाली 430 वाले.
एक व्हाईट वाला एक करा.
ओके.
दुसरा.
आम्हाला एक व्हाईटवाला केक आवडलाय.
अच्छा बोलायला घेऊ काय?
हा हे छोट्या मुलाला वाटतं तो, हे छोट्या मुलाला वाटतं.
अरे भारी वाटतं ना.
त्यांच्या पोरी बनवली.
तो घे ना
कोणता? हा ना.
सिल्वर, हा गोल्डन.
4
हा वाला घे.
चला काय तो घ्या.
अच्छा हाय करा
ला.
ब्राऊन वाला. बस
तुला नावाची नाही कमी नाही. आम्हाला दोन केक आवडलेत, एक आहे आणि एक आहे लीडर.
हा 25.
लीडर लीडर
कोणते पार्टी का?
पैसे घेतलं ना 500 रुपये.
400 आहे, 400 किती आहे? 1 20 रुपये.
ओके.
एक बस ना.
एक बस की
हां
एक बस ना.
बस रे, बस झालं,
एक 4 प्लेट.
किती आहे त्याच्यामध्ये?
30.
बस झाले.
30 ना?
20 20 बस झाले. किती माणसं आहेत?
पाच नाही माणसं.
अरे बारीक सर.
लहान लहान पोरांना हातात द्यायचं.
हे आहे
द्या कोणत्या द्या चालेल.
हा द्या.
प्रिन्सेस.
180 मध्ये अजून 70 प्लस.
तर आताच आम्ही केक घेतले.
नाही इकडे सगळ्यांनी आणलं गाडी.
पकडलं जा का घेऊन जा गाडी. पाच हातात केक आहेत, स्प्रे घेतल्यावर. हा ऋषभ गाडी आहे. तर आता इकडून निघू, कारण इकडं ट्रॅफिक जास्त आहे. या मार्गाने निघू आपण. हो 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 हो.
पेरेंट्स आपल्याला सगळी.
हा आतून रस्ता आहे, ते गर्दी नाही एवढी भेटत, तर तिकडे ट्रॅफिक जास्त आहे. आतून रस्ता आहे, त्यांच्यात केक आहेत आमच्या हातात. बालाजी मंदिर देवस्थान, हे बघा बालाजी मंदिर आहे, मोठा देवस्थान आहे इकडे.
लेफ्ट घे, लेफ्ट.
Just my MSCIT class.
तर आताच आम्ही आलो आणि आता केक ठेवा जातो फ्रीजमध्ये. ठेव रे. हो ताई. तर आता मी केक ठेवलं, आता घरी जातो, जरा फ्रेश होतो, नंतर 8-9 वाजले का केक कापायला जाऊ, दाखवतो पुढची
अरे मला पाठी माहिती आहे, तू काय बोलतो?
8-9 वाजता, 7 वाजता केक कापू.
तुम्हाला. तर आता जातो आम्ही केक कापायला. वाजले किती? 8:30 वाजले. आता ध्रुव आताच आला, हातपाय धुतला आणि ऋषभ वगैरे तयार झालेत. चल या जाऊया.
जाऊया, उचलून घेऊ का तुम्हाला?
आता पहिला केक आणू चल, भोपल्याकडून केक आणू चल. हा तर आता आम्ही केक घेतलं, दोन्ही घेतलं. जातो आता. ए पार्थ, पार्थ हा घे तू.
त्याला माहिती नाही.
तो बघा बर्थडे बॉय इथं बसलाय आणि हा घर
जाऊन डायरेक्ट पुढे तोंडात.
चल ध्रुवला होते.
डायरेक्ट पुढे जाऊन देतो.
ए काय रे करतो?
हा नको, हा थांब.
दाखव दाखव मॅनेज दाखव.
हा ठेव थांब, हा उडवू नको, थांब दाखवतो मी त्याला.
ए
टिक्का पडायला गेला.
बघा फोनवर चालू आहे. बर्थडे बॉय फोनवर चालू आहे. बर्थडे बॉय फोनमध्ये आहे.
अरे
अरे पण तुला व्हॉट्सअप बघत असेल, तुला बड्डे कोणाचं माहिती नाही?
व्हॉट्सअप मी
हो, काय बघत आहे व्हॉट्सअप? तो बघत असतो तर नुसतं असं असं करत.
कुठे व्हॉट्सअप बघायला तयार आहे?
हो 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 हो. नाही मग काय तर मग आरती करायला ना.
तिने नाही आता करतो असं करतो
असं आई पहिली करायला पाहिजे.
तर आपला काय श्रीलंका मैत्री शरणावली पक्ष आहे ना.
आईनीच करायला
आईनच पहिली.
पण गेल्या वर्षी आपला उत्सव पण झालेला ना? उत्सव झालेला ना?
त्याच्या आदल्या वर्षी पूजा केली ना, त्या वर्षाला.
इथं नाही पूजा झाली होती तेव्हा.
नाही, गेल्या
नाही, गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी नाही आला.
रात्रीचा केलेला आहे.
हो हो, पहिल्या वर्षात.
हा, मग केलं, मला आठवण आहे केलेलं आहे, पण आता कधी तर माहिती नाही.
तिथं बाहेर गेलेलं.
बाहेरच केलेला. नाही लागत नाही म्हणून मी आता
लागतंय लागतंय.
मी आता
मूर्ती थोडी लावलेली आहे, नेहरू आहे तो.
नेहरू लावलेला आहे.
ते मग सुट्टीला आला तो.
अरे नाही येत?
रात्री गाडीतच करायचा होता नाही.
अवघड तरी
हे, डावरी.
जा नाही बा, हर्षिता झोपली. हा, ती नाही झोपली अवनी. नाही, ती नाही झोपली, आता झोपली मगाशी. खेळती गेली लागली.
Happy to
अरे बाबा, त्याच्या
Happy birthday!
Happy birthday to you. Happy birthday to you.
तुम जियो हजारों साल है मेरी Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
तोंड जातो त्याचा केस.
रो.
हा, ओके ओके.
थांबा, मी पण आहे इकडे.
खायला अजिबात
तो पण घे, तो पण घे ना. हा, घे इकडे.
अरे ही बघ कुठे ते.
इकडे इकडे शकतो.
नाचायला आहे काय? नाचायला आहे काय?
हाय हाय, चालू करतो.
नाचायला आहे काय? नाचायला काय काय? नाचायला गाण्याची
नाचवणारी पाहिजे त्यांना.
नाचवणारी पाहिजे.
दे हे आपलं एकाला बा.
तुझ्या मोबाईलला नाही होय.
तो सर्वांना होतो. पटत घे ना.
घे.
काय पटापट.
झिरो हजार.
विजय जा. ए.